Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत दुर्दैवी अपघात, ट्रकखाली सापडून वृद्धेचा जागीच मृत्यू. इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात ट्रक वळण घेत असताना झालेल्या अपघातात ट्रकच्या चाकाखाली सापडून भोनेमाळ येथील 70 वर्षीय पादचारी वृद्धेचा दुर्दैवी मृत्यू झाला. गौराबाई लंगोडा पाटील असे मृत महिलेचे नाव आहे. शनिवार सायंकाळी त्या औद्योगिक वसाहतीतून चालत घरी परतत होत्या. अश्विन कुमार टेक्स्टाईलजवळ त्या पोहोचल्या असता शाहू पुतळ्याकडे वळण घेत असलेल्या ट्रकच्या मागच्या चाकाखाली त्या आल्या. अचानक घडलेल्या या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांच्या आरडाओरडीनंतर ट्रक थांबवण्यात आला. त्यांच्याकडे सापडलेल्या पाकिटातील मोबाईल क्रमांकावरून नातेवाईकांशी संपर्क साधून ओळख पटवण्यात आली. अपघातानंतर ट्रक चालकाने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात स्वतःहून हजेरी लावली. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या अपघातामुळे नागरिकांच्यात हळहळ व्यक्त केली जात होती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.